नमस्कार, आपण पाहत आहात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. गेली दोन वर्षापासून जी पूर्वी चालू असलेली पी एम पी एलची बस सेवा दोन वर्षापासून बंद पडलेली होती आणि बंद पडलेली पी एम पी एल सेवा आज अ, येत्या चोवीस तारखेपासून नेरेकरांच्या सेवेसाठी पुन्हा उपलब्ध होत आहे. आणि उपलब्ध होत असताना याचं ही चालू व्हावी यासाठी ग्रामपंचायत सदस्य अनिल चव्हाण तसेच ग्रामपंचायत सदस्य अ, प्रमोद काकडे यांनी अथक प्रश्न अ, प परिश्रम घेऊन ही सेवा पूर्ववत सुरू होण्यासाठी जे प्रयत्न केले त्याबद्दल मराठी रोखठोकच्या वतीनं त्यांचे आभार. तसेच आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया अ, की ही पी एम पी एल सेवा सुरू करत असताना आपल्याला काय काय समस्या आल्या. आणि आज आपल्याबरोबर आहेत अ, राष्ट्रवादी पुणे जिल्हा सरचिटणीस सौ तनुजा भाभी शहा, तसेच नीरा शहराध्यक्ष ग्रामपंचायत सदस्य अ, प्रमोदजी काकडे, <clears throat> तसेच अन ग्रामपंचायत सदस्य अनिल चव्हाण, तसेच टी के जगताप, तसेच अ, सोनवणे हे आणि जयदीप पवार आपल्याबरोबर आहेत. धन्य
नमस्कार. नीरा या शहरामध्ये चोवी दिनांक चोवीस रोजी या ठिकाणी P M P P L चालू होत आहे. तर या पी एम पी एल चालू होण्यासाठी आपले शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रमोद काकडे आणि जिल्हा परिष आणि ग्रामपंचायत सदस्य अनिल अण्णा चव्हाण यांच्या दोघांच्या प्रयत्नातून ही बस या ठिकाणी सुरू होत आहे. आणि आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा तसेच आता न नवनिर्वाचित राज्यसभेचे खासदार सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या माध्यमातून ही बस सेवा या ठिकाणी उपलब्ध होत आहे. तर ही बस सेवा उपलब्ध केल्याबद्दल या दोघांचे प्रथमतः मी मनपूर्वक आभार मानते. पुणे हे विद्येचे माहेरघर आहे. विद्यार्थ्यांना पुण्यामध्ये शिक्षणासाठी, त्याचबरोबर वाढत्या महागाईमुळे महिलांना कामाला हे जावंच लागतं, तर त्यांची कामाला जाता येता त्यांची आबाळ होते, रात्री अपरात्री त्यांना यावे लागते, तेव्हा ही बस सेवा उपलब्ध केलेली आहे. आणि सुनेत्रा वहिनींनी खासदार झाल्यानंतर दिलेली ही आम्हालाही पहिलीच भेट आहे. त्याबद्दल मी अजितदादांचे आणि सुनेत्रा वहिनींचे, त्याचबरोबर शहराध्यक्ष प्रमोद काकडे आणि अनिल अण्णा चव्हाण या दोघांचेही मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
प्रथमतः मराठी रोखठोकच्या चॅनलचे सुभाषदादा जेधे यांचे धन्यवाद मानतो. वारंवार ज्या ज्या वेळेस काही गोष्टी अन्यायकारक होत असतात त्या त्यावेळेस मराठी रोखठोकच्या माध्यमातून हा आवाज उठवला जातो. आणि ज्या ज्या वेळेस हा आवाज उठवला जातो त्या त्यावेळेस शंभर टक्के न्याय हा मिळत असतो. कारण P M P L bus हे दोन वर्षापूर्वी चालू झाली होती, पण काही कारणास्तव P M P L bus बंद पडली आणि त्यानंतर अनिल अण्णा चव्हाण ग्रामपंचायत सदस्य, प्रमोदजी काकडे ग्रामपं निरा ग्रामपंचायत सदस्य या दोघांनी मिळून त्याचे त्याचा पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याच्या माध्यमातून गेली एक वर्ष ते पळत आहेत आणि त्या पाठपुराव्याच्या माध्यमातून सोमवारी पी एम पी एल बस पुन्हा एकदा चालू होत आहे. त्याच्यामुळे आमच्या नागरिक नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. खऱ्या अर्थाने जर आपल्याला विरोध करायचा असेल तर विकास दाखवून विरोध केला पाहिजे, ह्या भूमिका ह्या दोघांच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहेत. आणि जास्तीत जास्त विकास कसा होईल ह्या दृष्टीनेच अनिल अण्णा चव्हाण किंवा प्रमोदजी काकडे ह्यांची विचारधारा मी पाहिलेली दि दिसत आहे आणि त्यांनी अशाच पद्धतीने पी एम पी एलचं काम केल्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत. नागरिकांमध्ये खूप आनंद निर्माण झालेला आहे, कारण कमी पैशामध्ये आमचा वेळही वाचतो, आमचे पैसेही वाचतात, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे श धन्यवाद मानतो.
प्रथमतः सर्व महापुरुषांना तीव्र वंदन करतो. निरा ग्रामपंचायतचे सदस्य मान्य आदरणीय अनिल अण्णा चव्हाण, त्याच्यानंतर वार्ड नंबर एकचे ग्रामपंचायतचे सदस्य प्रमोद भैया काकडे, ह्या दोघांनी राजकारण विरहित असं सामाजिक उपा उपक्रमासाठी हे जे काम केलं ते काम खूप छान केलं आणि नेरेच्या सर्व जनतेचा नक्की आवाज काय पाहिजे ना आपल्याला, तो आवाज आज त्यांनी खरंच दिलेला आहे. आणि जी बस चालू होती ते महिलांसाठी अत्यंत उपयोगी आहे, कारण आपला महिलांचा वर्ग हा Jejuri M I D C किंवा जेजुरी सासवड ह्या ठिकाणी सकाळचा जात असतो आणि पुरंदर तालुक्यातील हे सर्वात मोठं निरा गाव आहे. खूप वर्षांनी हा प्रयत्न चाललेला असता. खरं तर अनिल अण्णा हे सामाजिक क्षेत्रात तर असतातच आणि प्रमोद भैया पण असतात. पक्ष कुठला आहे हे आम्हाला माहिती नाही आणि आम्ही आज जे सर्व जमलेलो आहे पक्षविरहित कामाची ह्यांना पावती देण्यासाठी, हे मराठी रोखठोकला भूमिका देण्यासाठी आम्ही ह्या चार गोष्टी सांगत आहे. कारण आज जो उपक्रम राबवला त्यांनी आणि ह्यांचा वेळ किती गेला असेल किंवा किती पळायला लागतं हे आम्हाला माहिती आहे. खरंच ह्यांचं मनापासून नेरेतील ग्रामपंचायतचे सर्व ग्रामस्थ व आम्ही सर्व संघटना व सर्व पक्ष शाहू फुले आंबेडकरचे सर्व पुरंदर तालुक्यातील संघटना मनापासून मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या अशाच का कामाला पुढील वाटचालास मंगलमय शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
पुणे महानगरपालिकेची पी एम पी एल ही गेली दीड वर्षापूर्वी आपल्या नीरा गावामध्ये सुरू झाली होती.
त्या काळामध्ये एस टीचा बी संप असल्यामुळं खरोखरच त्या पी एम पी एलचा निरेकरांना किंवा परिसरात अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी उपयोग झाला. आणि नंतर कालांतराने त्या ठिकाणी पी एम पी एलच्या बाबतीत एस टी महामंडळाने त्यांची जी हद्द आहे पी एम आर डीची, त्या हद्दीत तुम्ही वाहतूक करू नका या कारणावरून ती पी एम पी एल बंद झाली. परंतु नंतर लोकांना अतिशय त्या ठिकाणी निरेकरांना व निरा परिसरातील लोकांना इतकी उपयोगी ठरत होती की जेणेकरून या गावातील महिला वर्ग असेल किंवा शाळेतील विद्यार्थी असतील, जर तसं पाहिलं तर पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि इथून निरेमधून भरपूर लोकं आणि मुलं, विद्यार्थी विद्यार्थिनी या निरेमधून किंवा आसपासच्या ठिकाणातून हे निरा हे सेंटर असल्यामुळं इथून पुण्याला जाणारे, मग त्यामध्ये सासवड असेल, जेजुरी असेल आणि हडपसर आणि पुणा, त्या माध्यमातून ह्या पी एम पी एलचा अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना उपयोग पडला होता. आणि नंतरच्या काळात बंद झाल्यानंतर आम्ही महायुतीच्या माध्यमातून अजितदादांच्या प्रयत्नातून खरं तर ही पी एम पी एल सुरू झाली आणि दादांच्याकडं पाठपुराव्याला गेल्यानंतर या पी एम पी एलचे व्यवस्थापक पुण्या संजय डॉक्टर संजय कोलते साहेब हे खरं तर त्या पी एम पी एलचे व्यवस्थापक आहेत. आणि दादांना पुण्यात भेटल्यानंतर दादांनी स्पष्ट आम्हाला शब्दात सांगितलं की का बंद झाली, तर त्यांना आम्ही कारण सांगितलं पी एम आर डीच्या हद्दीबाहेरचं त्यांनी बंद केलं आहे, परंतु मोरगाव असेल किंवा लोणावळा असेल ह्यासुद्धा हद्दीच्या बाहेरच्या बससेवा चालू आहेत, परंतु आमची वीर आणि निरा हे बंद केलेलं आहे, तर ते रूट जे पहिले होते ते चालू करावेत. मग दादांनी तातडीने त्या ठिकाणी पी एम पी एलचे व्यवस्थापक त्यांना फोन केला आणि ते निरेची आणि वीर जे बंद झालेल्या आपल्या पी एम पी एलच्या सेवाच पुन्हा चालू कराव्यात, त्या पद्धतीने दादांनी खरं तर हा आम्हाला त्या ठिकाणी पाठपुरावा केल्यानंतर लगेचच फोन केला. आणि आपण म्हणतो, आम्हीसुद्धा सर्व कार्यकर्ते किंवा तरुण म्हणतात, विकासाचा वादा एकच वादा अजितदादा. खरोखरच दादांसारखा विकासाचं काम करणारा दुसरा महाराष्ट्रात कुणीही नेता नाही. आणि नंतर सुनेत्रा वहिनींच्या या खासदारकीनंतर राज्यसभेवर त्यांची निवड झाल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही तिथं पी एम पी एलला भेटलो आणि दादांना पी एनला त्यांच्या फोन करायला लावला किंवा आचारसंहिता संपल्यानंतर तुम्ही म्हटला होता पी एम पी एल चालू करतो, त्या पद्धतीने पी एम पी एल आता उद्याच्या चोवीस तारखेला आपल्या इथं चालू होत आहे. खरोखरच मी त्या डॉक्टर संजय कोलते व्यवस्थापक आणि त्यांच्या सर्व स्टाफचं या ठिकाणी मी निरा गावच्या वतीने आभार मानतो. आणि त्याचबद्दल अजितदादा असतील, सुनेत्रा वहिनी, सर्व महायुतीचे पदाधिकारी असतील, सर्वांचं मी निरेकरांच्या वतीने आभार मानतो. कारण आज निरेतून जेजुरी एम I D सीमध्ये इतक्या महिला जातात, जवळजवळ दोन तीनशे महिला रोजच्या वडाप गाड्या असेल किंवा एस टी असेल कारण वेळेच्या ह्याच्यात त्या ठिकाणी जाता येत नव्हतं. परंतु ज्यावेळेस पी एम पी एल चालू होईल, पहिली बस सहा पन्नासला, नंतर सात पन्नासला, आठ पन्नासला अशा टायमिंगमध्ये एक एक तासाच्या गॅपने ह्या गाड्या चालू आहेत. हडपसर ते निरा, सासवड ते निरा अशा त्यांच्या फेऱ्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे पंधरा ते वीस फेऱ्या रोजच्या जाऊन येऊन होणार आहेत. त्यामुळं निश्चितच आपल्या परिसराला किंवा निरेकरांना हे अतिशय चांगल्या पद्धतीनं फायद्याचं होणार आहे. आणि पी एम पी एलचं जर सांगायचं झालं तर तिकिटाचं सुद्धा दर कमी आहे, त्यामुळं खरं इथं ही सेवा परवडणारी आहे. पाठीमागच्या काळामध्ये जवळजवळ दोन तीनशे ज्येष्ठ नागरिकांचं सुद्धा आम्ही पास काढून दिलं होतं सुभाष जेधे रोखठोक मराठी चॅनलच्या माध्यमातून, आणि त्यांचे सहकाऱ्यांनी खरं तर हे पास काढून दिले होते. आणि नंतर आत्ता हेच पास पुढं कंटिन्यू होतील आणि जास्तीत जास्त लोकांना त्या ठिकाणी फायदा कसा होईल हेच आम्ही त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचबरोबर मुलांच्या कॉलेजचं असेल, शिक्षणाचं किंवा कर्मचारी जे एम I D सीत जातात त्यांचंसुद्धा टायमिंग बघून ज्या पद्धतीनं त्या जेजुरी असेल, सासवड असेल आणि हडपसर पुन्हा असेल, जी लोकांना सोयीस्कर असेल ते टायमिंग आम्ही त्या व्यवस्थापकांना तसं कळू. परंतु आत्ता सुरुवातीला त्यांनी आपल्याला सहा पन्नासचं सुरुवात या ठिकाणी पहिली बस जाणार आहे हडपसरला आणि नंतर पुढची बस एक तासाच्या अंतराने कंटिन्यू चालू राहणार आहेत आणि शेवटची बस या ठिकाणी मुक्कामी मागच्या गत जशी होती त्या पद्धतीने ती बस राहणार आहे. निश्चितच मी निरेकराच्या जनतेच्या वतीनं खरं तर ह्या सर्व अजितदादा असतील, सुनेत्रा वहिनी असतील, महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील आणि या व्यवस्थापक कोलते साहेब असतील, त्यांच्या सर्व टीमचं आमच्या निरा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
आज अतिशय आपल्या गावासाठी तसेच आपल्या परिसरासाठी पुरंदर, खंडाळा, बारामती आणि फलटण या तालुक्यामधील बाँड्रीवरील स सर्व विद्यार्थी, नोकरवर्ग, युवक या सगळ्यांच्या हिताचा, महिला वर्ग, विद्यार्थिनी यांच्या सुरक्षित वाहतुकीसाठी आपल्या गावात पूर्वी खंडित झालेली जी पी एम पी एलची सेवा होती हे आज पुन्हा सु सु सुरू होत आहे. याचं सगळं श्रेय आपले आदरणीय पालकमंत्री माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना जातं. याच्यासोबतच मान्य माजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, तसेच यापूर्वी जी पी एम पी एल चालू झाली चालू झाली होती त्याला जे आम्हाला बापटसाहेबांनी सहकार्य केलं होतं त्यांना म्हणजे त्यांचे त्यां त्या काळातील काही प्रयत्न, तसंच वाल्हे येथील आमचे माझे मित्र पश्चिम महाराष्ट्र भाजपा युवा मोर्चाचे संपर्क प्रमुख सचिनजी लंबाते आणि इतर सर्व कार्यकर्ते या सगळ्यांनी केलेला पाठपुरावा, तसेच आपल्या गावामधून अनिल अण्णा असतील, त्याचसोबत प्रमोद प्रमोदजी असतील यांनी, तसेच आपल्या गावामध्ये ज्यावेळेला प्रचार चालू असताना अजितदादा पवार आपल्या या ठिकाणी सभास्थळी आले होते, त्यावेळेस आपण पत्रव्यवहार त्यांना दिला होता. त्यांचे जे ओ एस डी आहेत चौरे साहेब, त्यांची पर्सनली गाठ घेऊन त्यांना या पी एम पी एल सेवेविषयी अतिशय व्यवस्थित माहिती आपण सांगितली की त्यांना सांगितलं आम्ही की बाबा एस टी महामंडळाची देखील या ठिकाणाहून सेवा आहे, परंतु ती अत्यंत विस्कळीत झालेली सेवा आहे. त्या सेवेमध्ये काही महिला प्रवास करतात किंवा असुरक्षिततेचा भावना असते किंवा काही चोऱ्यामाऱ्या घटना घडतात, तर त्या पी एम पी एलमध्ये होत नाही आहेत, कारण त्याच्यामध्ये कॅमेरे बसवलेले आहेत. तर सुरक्षिततेचा हा विषय फार महत्त्वाचा होता. त्यासोबत विद्यार्थ्यांसाठी तसंच पुण्यामध्ये पासची जी सुविधा आहे पी एम पी एलची, ह्याचा देखील अतिशय कमी पैशामध्ये ए सी बस आहेत, या सगळ्या सुविधांचा फायदा होत आहे, नागरिकांना होतो आहे. तर प्राधान्यक्रमाने नागरिक, त्याचबरोबर युवक वर्ग आणि नोकरदार वर्ग, असंघटित कामगार, तर यांना हा उपयोग होतो आहे.
सोमवार दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी आपल्या सर्वांचाच निरा शहरातील सर्व नागरिकांचा एक जिव्हाळ्याचा विषय होता की हडपसर ते निरा ही बंद झालेली पी एम पी एल सेवा ही सुरू करण्यासाठी आम्ही, माझे सहकारी अनिल अण्णा असतील, मी असेल, महायुतीचे सर्व पदाधिकारी यांनी प्रत्येकाने आपापल्या परीने पाठपुरावा केला. मागील शुक्रवारी आम्ही अजितदादांना भेटलो. अजितदादांना प्रश्न मांडल्यानंतर अजितदादांनी पी एम पी एलचे अध्यक्ष व व्यवस्थापक डॉक्टर संजयजी कोलते साहेब यांना बोलवून घेतलं आणि तात्काळ पुरंदरमधील हडपसर वीर आणि हडपसर निरा हा बस मार्ग सुरू करण्यास सांगितला. आज सकाळी सकाळपासूनच पी एम पी एलचे सर्व अधिकाऱ्यांचे फोन सुरू झाले आणि तेवीस तारखेलाचं जे रविवारचं शेड्यूल होतं, ज्या दिवशी पी एम पी एल सुरू होणार होती, ते शेड्यूल आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि काही तांत्रिक अडचणीमुळे ते शेड्यूल चेंज होऊन आपण चोवीस तारखेला सोमवारी सकाळी अकरा ते बारा ह्या वेळामध्ये हडपसर ते निरा ही पहिली बस सेवा ही निरा शहरापर्यंत पोहोचेल. यासाठी आमचे नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांनी सगळ्यात मोठं एक मोलाचं कार्य आज आमच्या पुरंदरवासियांना आणि खास करून निराकरांसाठी दिलेलं आहे. या पी एम पी एलच्या माध्यमातून Jejuri M I D C असेल, Saswad M I D C असेल आणि हडपसर आणि पुणे येथे जाणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच एम I D सीमध्ये जाणाऱ्या नोकरदार कामगार यांची सोय झालेली आहे. पी एम पी एलतर्फे एकशे वीस रुपयाला डेली पासेस उपलब्ध आहेत. पुणे महानगर परिवहन महामंडळातर्फे पुणे शहराच्या बाहेर जेवढ्या हद्दीमध्ये पी एम पी एल सेवा सुरू आहे त्यासाठी एकशे वीस रुपयाच्या पासमध्ये आपले नागरिक संपूर्णपणे चोवीस तास फिरू शकतात. तसेच नोकरदार आणि चाकरमान्यांसाठी दर महिन्याला दीड हजार रुपयाचा पी एम पी एलचा पास हा पी एम पी एलतर्फे सुरू करणार आहेत. तर माझी आपल्या मराठी रोखठोक न्यूज चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण निरा शहर पंचक्रोशी, लोणंद शहर पंचक्रोशी, तसेच आमचे वीरचे काही बांधव असतील, मांडकी, पिसुर्टी, सर्वच वाल्ला पंचक्रोशी ह्या बांधवांनी सोमवार दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीसपासून सुरू होणारी पी एम पी एल सुविधेचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त पी एम पी एलने प्रवास करावा हे आव्हान करतो. आमचे पुरंदरचे नेते डॉक्टर दिगंबरजी दुर्गाडे, माननीय नामदार विजयबापू शिवतारे, अशोकरावजी टेकवडे, तसेच सर्वच माझे महायुतीचे पदाधिकारी योगेंद्रजी माने असतील, सुरेंद्रजी जेधे असतील, माझे सहकारी अनिलांना चव्हाण असतील, राजेश चव्हाण असतील, संपूर्ण विराज काकडे असतील, संपूर्ण महायुतीचे पदाधिकारी यांनी आपापल्या परीने प्रयत्न केले. पण ह्याचं सगळं श्रेय पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री वित्तमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या पाठपुराव्याने ही पी एम पी एल सुरू झालेली आहे. तर निरेकरांनी लाभ घ्यावा. सकाळी अनिल अण्णांनी सांगितल्याप्रमाणे पहिली बस सहा पन्नासला सुरू होईल आणि रात्री हडपसरवरून आठ पंचेचाळीसला मुक्कामी बस निरेमध्ये निघेल. ह्या माध्यमातून मी एकच सांगतो की मराठी रोखठोक न्यूज चॅनल दरवेळेस सामाजिक प्रश्नाचा जो निरेकरांचा जिव्हाळ्याचे विषय त्यामध्ये हात घालतो आणि कंटिन्युअसली आमच्या निरेकरांबरोबर मराठी रोखठोक न्यूज चॅनल प्रत्येक गोष्टीमध्ये चांगल्या गोष्टी असतील, वाईट गोष्टी असतील, प्रत्येक गोष्टी स्पष्टपणे मांडतो. त्याबद्दल आमचे निरेचे पत्रकार सुभाजी जेधे आणि त्यांचे सहकारी सचिनजी मोरे असतील, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अमोलजी साबळे असतील आणि खास करून ज्यांचा कंटिन्युअसली आम्हाला पाठपुरावा करा म्हणून प्रश्न होता गौरवजी भुजबळ असतील, आमचे राष्ट्रवादी निरा कोळविहिरे गटाचे आणि उपाध्यक्ष पुरंदर तालुका सोशल मीडियाचे अनिकेतजी असतील, पप्पूजी सोनवणे असतील, जयदीप भैया पवार असतील, तनुजा भाभी असतील, टिके मामा असतील, ह्या प्रत्येक जणांचं ह्याच्यामध्ये मोलाचं योगदान आहे. आम्ही जरी आत्ता पाठपुरावा करून ही अनिलांना मी बस सुविधा सुरू करण्याचा प्रयत्न केला असेल तर ह्याचं सर्व श्रेय समस्त निरेकरांना आम्ही देतो. आ केलेल्या पी एम पी एल सुरू होणाऱ्या पी एम पी एल चा सर्वांनी लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त प्रवास पी एम पी एलनी करावा, कारण का येणाऱ्या काळामध्ये आत्ता आपल्याला तीन बसेस दिलेल्या आहेत आणि बावीस फेऱ्या दिवसातून दिलेल्या आहेत. ऑगस्टनंतर पी एम पी एलला नवीन बसेस उपलब्ध होत झाल्यानंतर आपल्याला आणखी बसेस उपलब्ध होतील. दर पंधरा ते तीस मिनिटाला निरेतून हडपसर सासवडला बस सुटेल, यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. आदरणीय सुनेत्रा वहिनी यांचं खास करून आभार आहेत की त्यांना बा राज्यसभेचं खासदार पदी निवड झाली.
धन्यवाद.
वहिनींनाही शुभेच्छा आणि विकासाचा वादा अजितदादा ह्या युक्तीचा प्रत्यय पुरंदरवासियांना आणि निरेकरांना आलेला आहे. महायुतीच्या माध्यमातून येणाऱ्या पाच वर्षामध्ये केंद्रातून जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम महायुतीचे सर्वच पदाधिकारी करतील. मी एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि आमचे भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
प्रमोद काकडे या दोघांनी पी एम पी चालू केल्याबद्दल पहिल्यांदा त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. बस.
अनिल चव्हाण आणि प्रमोद काकडे यांचे जाहीर अभिनंदन पी एम टी चालू केल्याबद्दल. कारण शा वाल्हा, Nira, Jejuri M I D C इथून महिला वर्ग एम I D सीत आणि शाळेत जाणारा भरपूर प्रमाणात आहे. त्यांची एस टीचा प्रॉब्लेम असल्यामुळं पी एम टीची आम्हाला चांगली सुविधा मिळत होती आणि आता ती बंद झालेली पी एम टी परत चालू केल्याबद्दल दोन्ही मेंबरांचा जाहीर आभार.
फ्रूट धंद्याचा सुद्धा
अनिल अण्णा चव्हाण, प्रमोद काकडे यांनी पी एम टी चालू केल्याबद्दल यांचे आभार मानतो. आणि पी एम टी ही म- म- बाजारकऱ्यांसाठी आणि पिसुर्टी, वाल्हा आणि जवळजवळ जेजुरी, सासवड हे बाजारकरी जे येत होते यांचे यांच्यासाठी फुटाफुटावर थांबणारी एस टी थांबत नव्हती आणि शाळेला मुले, कॉलेजला मुले जातात आणि जेजुरीला एम I D सीमध्ये बरेच लोक इथले कामाला जातात येतात, पण त्या स्टॉपला गाडी बस एस टी थांबत नव्हती. त्याच्यामुळं पी एम टीचा लोकांना भरपूर फायदा होता आणि तो पहिला सत्तर रुपयाचा पास होता, त्याच्यामुळं पी एम टीला जास्त प्रतिसाद देत होते लोक, कारण की इथनं सगळेच लोक पुण्याला जाऊन येत होते. त्याच्यामुळं लोकांना आणि अशी गावाला वेढा मारून ज थांबल तिथं तुम्हाला पाहिजे तिथं थांबत होती. त्याच्यामुळं पी एम टी सेवा चालू झाल्याबद्दल आभार मानतो.
झाला खरा जिल्हा परिषद सदस्य अनिल अण्णा चव्हाण.
दीड वर्षापूर्वी पी एम टी बस चालू झालेली होती, परंतु पी एम आर डीच्या अंतराचं कारण देऊन ती बस सेवा बंद करण्यात आली होती. परंतु सध्याच्या महायुती सरकारने दिनांक चोवीस सहा वीसशे चोवीसपासून ही ब हडपसर ते नीरा आणि सासवड ते नीरा ही बस सेवा पुन्हा सुरू केलेली आहे. त्यासाठी अनिल चव्हाण, प्रमोद काकडे यांनी परिश्रम घेऊन ही बस सेवा चालू होण्याकरता पाठपुरावा केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देत आहोत. परंतु या बस सेवेच्या आत्ता सांगितलेल्या वेळा काही सोयीस्कर नाही आहेत. त्या विद्यार्थी, नोकरवर्ग यांना सोयीस्कर राहाव्यात म्हणून पहिली बस सेवा सकाळी सहा वाजता कशी सुरू होईल यासाठी त्यांनी या टाय बसच्या वेळेत बदल करून घेण्याबाबत त्यांनी पुन्हा पाठपुरावा करावा. बस सेवेची खरंच शेतकरी, कामगार आणि विद्यार्थी यांना जास्तीत जास्त गरज सेवा गरज आहे आणि ही बस सेवा सुरळीत कशी राहील यासाठी पुन्हा या या प्रमोद काकडे, अनिल चव्हाण यांना या सुसूत्रता येण्यासाठी मी शुभेच्छा देत आहे.